नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहोत तर ग्रामीण भागात शेती केली जाणारी खरीप हंगामामधली ती म्हणजे नागलीची शेती. तर हे पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही नागलीची शेती. आजूबाजूला माझ्या चारही कोपऱ्यांमध्ये दिसणारी तुम्हाला ही संपूर्ण नागलीची शेती दिसत आहे. ही आमच्या स्वतः घरगुती वापरासाठी आम्ही ही शेती करत असतो. तर ही नागली तुम्ही पाहत असाल, या नागलीपासून आपण उन्हाळ्यात बनवले जातात ते नागलीचे पापड किंवा भाकरीसाठी सुद्धा आम्ही त्याचा वापर करत असतो. या असे <clears throat> नागलीचे झाडांची ओळख आहे. हे असे मोठे मोठे गोंडे हे पहा मित्रांनो, पाहू शकता. साधारण माझ्या हाईट एवढी याची हाईट आहे. आणि ह्या नागलीचे गोंडे म्हणजे अतिशय सुंदर असे दिसणारे, एक मन मोकळे, मन मोहून घेणारी ही अशी नागली आहे. हे पहा, ह्या आजूबाजूचा परिसर संपूर्ण नागली ही आता पिकावर आलेली आहे. हे पहा मित्रांनो, पाहू शकता. या नागलीचे काही फायदेसुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितले गेले आहेत. तर हे फायदे असे आहे की आजारपणात माणसाला एनर्जी वाढवण्यासाठी या नागलीचा उपयोग आहारामध्ये केला जातो. शक्तिपूर्वक ताकद म्हणून देणारी ही एक नागली, याचाही वापर आयुर्वेदामध्ये सांगितला गेला आहे. तर या असे नागलीचे गुणधर्म पौष्टिक आहार म्हणून सुद्धा केला जातो. आणि जेव्हा आपण साधारण जेव्हा अन्न जेव्हा जात नाही त्या टायमाला या नागलीची प्याजसुद्धा करून आजारी माणसाला पिण्यासाठी दिली जाते. धन्यवाद मित्रांनो.